Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आयुक्त आमदारांनी सूचना दिल्या तरीही सिद्धेश्वर तलावात ड्रेनेजचे पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अतिशय रमणीय आणि अध्यात्म केंद्र असलेल्या सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावात अजूनही ड्रेनेजचे घाण पाणी येत आहे. चार दिवसांपूर्वी आमदार देवेंद्र कोठे, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रवी पवार यांनी खंदकबाग तसेच सिद्धेश्वर तलाव परिसराची पाहणी केली. या तलावात अजूनही पठाण बाबा दर्गा येथून मैला मिश्रित पाणी मिसळत आहे. ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर तातडीने हे पाणी बंद करावे अशा सूचना आयुक्तांनी दिल्या. मात्र या सूचनेचे पालन करण्यात आले नसून आज सकाळी देखील हे पाणी सिद्धेश्वर तलावात मिसळत असल्याचे दिसले. शिवाय सिद्धेश्वर तलावात साचलेले पाणी आता खंदक बागेतील प्रवेशद्वारातून मोठ्या प्रमाणावर सोडून दिले जात आहे. तलावातील पाण्याचे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी आणि परिसर स्वच्छ करण्याकडे सिद्धेश्वर देवस्थान आणि महापालिकेने प्रयत्न केले तरच मासे मृत होण्याची पुनरावृत्ती होणार नाही. त्यामुळे विविध पानाफुलांनी आणि सौंदर्याने नटलेल्या या सिद्धेश्वर तलाव परिसराच्या या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची गरज आहे. Solapur महापालिका माय Solapur ॲपवर तक्रार करणाऱ्या नागरिकांच्या पाठीशी, तक्रारींकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुरू आहेत दंडात्मक कारवाया. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरू झाले सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन वेळा भाजीपाल्यांचे लिलाव. उद्या सकाळी Solapur महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीचा वारसा आणि स्थापत्यशैली जाणून घेण्यासाठी होणार इंद्रभुवनाची वारसा फेरी. रविवारी सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात होणार ढोर समाजाचा देशव्यापी मेळावा. विठुरायाचा प्रसाद म्हणून वारकऱ्यांना देण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने बनवले जात आहेत तेरा लाख बुंदीचे लाडू.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरीत वारकऱ्यांना विविध उपक्रमांची आणि सुविधांची माहिती मिळावी यासाठी सुरू करण्यात आले वारी पंढरीची दोन हजार पंचवीस हे ॲप. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर आजपासून श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन चोवीस तास सुरू राहणार. ऑनलाईन टोकन दर्शन करण्यात आले बंद. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर चंद्रभागेला पूर येऊ नये यासाठी उजनी धरणातून करण्यात आले पुराचे नियोजन. गेल्या पाच दिवसात सोडले चार टीएमसी इतके पाणी. उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारे पाणी घटवले. आज सकाळपासून अवघा सहा हजार सहाशे क्युसेक इतका विसर्ग, तर पुण्यातून उजनीमध्ये येणारे देखील पाणी झाले कमी. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर चंद्रभागा वाळवंट लवकरच पाण्यापासून रिकामा होणार. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त तीस जून ते नऊ जुलै या दरम्यान होणार गुरुपौर्णिमा उत्सव. पंडित हृदयनाथ मंगेशकर, राधा मंगेशकर, आदेश बांदेकर, बेला शेंडे आदींचा कार्यक्रम. संत ज्ञानेश्वरांची पालखी सोमवारी तर संत तुकाराम महाराजांची पालखी मंगळवारी आणि गजानन महाराजांची पालखी उद्या Solapur जिल्ह्यात येणार. संत तुकाराम महाराज तसेच संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे विनापरवाना ड्रोन शूटिंग करताना आढळल्यास पोलीस विभाग तो ड्रोन पाडणार. उद्यापासून ऑनलाईन पद्धतीने सुरू होणार अभियांत्रिकीची प्रवेश प्रक्रिया. अभियांत्रिकीच्या तीनशे एकोणतीस आणि तंत्रनिकेतनच्या तीनशे एकोणसाठ कॉलेजमधील मॅनेजमेंट कोट्याचे वीस टक्के प्रवेश रद्द. यंदाच्या वर्षी होणार चार फेऱ्या. सोमवारपासून सुरू होणार विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. हिंदी सक्तीच्या निर्णयावरून जोरदार वाद होण्याची शक्यता.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
सर्व विसरून कोणी एकत्र येत असेल तर केव्हाही चांगलेच. राज उद्धव ठाकरेंच्या युतीवर शरद पवारांची प्रतिक्रिया. मराठा आरक्षणासंदर्भात याचिकेवर जुलै महिन्यात होणार सुनावणी. अठरा जुलैपासून नव्याने होणार सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. हिंदी भाषा सक्तीविरोधात पाच जुलैला राज ठाकरे तर सात जुलैला उद्धव ठाकरे काढणार मोर्चा. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची नुसतीच चर्चा.
शिक्षणमंत्री दादा भुसे म्हणाले, पहिलीपासून हिंदीची सक्ती केलेलीच नाही, तिसरीपासून असेल हिंदीचे पुस्तक. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर म्हणाले, तुझ्या बापाला पेन्शन मी दिली तर पेरणीला पैसे मोदींनी दिले. या वादग्रस्त वक्तव्यावर मुख्यमंत्र्यांनी लोणीकरांना फटकारले तर माफी मागण्याची काँग्रेसने केली मागणी.
Kia, movement that inspires.
शक्तीपीठ महामार्गाविरोधात एक जुलैला बारा जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन. शक्तीपीठ विरोधी कृती समितीच्या बैठकीत निर्णय. कोल्हापुरात पावसाची विश्रांती. पंचगंगेच्या पाणी पातळीत अर्ध्या फुटाने घट. सव्वीस मार्ग अद्यापही बंदच. आतापर्यंत देशात एकशे सत्तेचाळीस मिलीमीटर पाऊस, सामान्यपेक्षा बारा टक्के जास्त. आज सर्व राज्यांमध्ये पावसाचा अलर्ट. हिमाचल, जम्मूमध्ये ढगफुटीत आठ जणांचा मृत्यू. ओडिसामधील पुरीमध्ये आजपासून सुरू होणार भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेचा बारा दिवसांचा उत्सव. जगन्नाथांना आज गाभाऱ्यातून बाहेर आणले जाणार. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तीनशे पंचेचाळीस राजकीय पक्षांची नोंदणी रद्द. सहा वर्षांमध्ये एकही निवडणूक न लढल्याने कारवाई.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.